नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अमित आडे. पीजी नसले तरी पीएचडी कसे करावे? नवीन शैक्षणिक धोरणाच्या संदर्भामध्ये जर विचार केला, N E P National Education Policy five plus three plus three plus four या फॉर्म्युल्याअंतर्गत जे काही शैक्षणिक धोरणामध्ये बदलाव झालेला आहे, आपल्या देशामध्ये नवीन धोरण जे आहे शिक्षणाचं ते स्वीकारलेलं आहे. त्यामध्येच त्या अनुषंगाने जे काही विद्यापीठ स्तरावरती, युजीसी स्तरावरती, बोर्ड स्तरावरती जे काही बदलाव झालेले आहे त्यामधून शिक्षणाची जी वेगळी दिशा आहे ते आता आपल्याला दिसून येत आहे. या शैक्षणिक धोरणामध्ये झालेल्या बदलावामुळे जे काही पीजी विद्यार्थी आहे ते हे पीजी नसले तरी पीएचडी कसे करावे, तर या संदर्भामध्ये दोन हजार चोवीस ते दोन हजार तेवीस युजीसीच्या जी आर अनुसार, युजीसीच्या नोटिफिकेशननुसार आता कसं झालं आहे की सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटेज गुणांसह चार वर्षाची जी काही पदवी आहे ती पात्रता तुम्हाला आता आवश्यक असणार आहे या पीएचडी करण्यासाठी. तर आधी कसं व्हायचं की पीएचडी जर करायची असली तर तुम्हाला एक पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये fifty five percentage marks open कॅटेगरीसाठी आणि रिझर्व्ह कॅटेगरीसाठी फिफ्टी पर्सेंटेज जे तुमचे मार्क्स आहे ते डिग्रीचे जे आहे ते तुम्ही तुमचे जे असले पाहिजे होते. पण आता जे आहे शैक्षणिक नवीन धोरणानुसार चार वर्षाची पदवी परीक्षा जर तुम्ही पास झाले तर सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटेज ओपन कॅटेगरीसाठी आणि सेव्हन्टीन पर्सेंटेज हे म्हणजे रिझर्व्ह कॅटेगरीसाठी आता ग्राह्य धरण्यात आलेली आहे आणि चार वर्षाची पदवी जी आहे ती पीएचडी साठी आता पुढे चालून ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यामधून पीएचडी आणि नेट परीक्षा देण्यासाठी आता पीजी म्हणजे पदव्युत्तर पदवीची जी आहे त्या आवश्यकता नसणार आहे. तर यासाठी चार वर्षाचा पदवी अभ्यासक्रम सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटेज गुणांसह किंवा जे काही समकक्ष गुण मिळालेले विद्यार्थी आहे तर आता त्यांना नेट किंवा पीएचडी साठी ते सर्व विद्यार्थी पात्र असणार आहे. अशी जी माहिती आहे ते युजीसीने अलीकडेच प्रकाशित केलेली आहे. आणि परीक्षेच्या दृष्टिकोनामधून लक्षात ठेवा, युजीसीचे जे चेअरमन आहेत ते आहे प्राध्यापक जगदीश कुमार. लक्षात असू द्या परीक्षेच्या दृष्टिकोनामधून. याआधी तुम्हाला मी सांगितलं, याआधी विद्यार्थ्यांना पीएचडी साठी पदव्युत्तर पदवी फिफ्टी फाईव्ह पर्सेंटेज गुणांसह उत्तीर्ण असणे आवश्यक होते. त्यामध्ये विद्यापीठ स्तरावरती पीएचडी साठी एमपेट एंट्रन्स टेस्टच्या माध्यमातून पीएचडीचे विद्यार्थी निवडण्यात येत होते. त्यांची जे म्हणजे निवड ऍडमिशन पीएचडी साठी आहे ते या एमपेटच्या एंट्रन्स एक्झामच्या माध्यमातून होत होती. पण यामध्ये आता नेट आवश्यक असणार आहे. जे विद्यार्थी नेट एक्झाम क्वालिफाय असणार त्या विद्यार्थ्यांना पीएचडी साठी ऍडमिशन मिळणार आहे. आणि ऑनलाईन जे एक्झाम आहे ते आता कॅन्सल झालेली आहे. जे आधी नेट एक्झाम ऑनलाईन होत होती ती आता कॅन्सल झालेली आहे. आणि या नवीन धोरणानुसार, शैक्षणिक धोरणानुसार आता त्याऐवजी ऑफलाईन एक्झाम लेखी परीक्षा होणार आहे. त्या संदर्भात जे सविस्तर माहिती आहे युजीसी एनटीए च्या वेबसाईटवर तुम्हाला मिळणार आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. चार वर्षाची पदवी अभ्यासक्रम पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना पीएचडी प्रवेश परीक्षेला बसता येणार आहे. विशेष म्हणजे त्या ज्या ज्या विषयामध्ये त्यांना पीएचडी करायची आहे आणि त्या विषयामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी पदवी प्राप्त केलेली आहे तर ते पदवी प्राप्त केलेले विद्यार्थी त्या त्यांच्या सब्जेक्टमध्ये पदवी प्राप्त केली पाहिजे. त्याशिवाय अन्य विषयातही त्यांना आता पीएचडी करता येणार आहे. आणि त्यासाठी सेव्हन्टी फाईव्ह म्हणजे पंच्याहत्तर टक्के गुण किंवा समकक्ष गुण जर तुमचे असेल तर ते तुम्हाला आवश्यक असणार आहे या एक्झामसाठी, लक्षात असू द्या. आणि आरक्षित गटासाठी जसं एस सी आहे, एस टी आहे, अपंग आहे किंवा तृतीयपंथी आहे तर यांना सत्तर टक्क्याची जे गुण मर्यादा आहे ते युजीसीने ठरवलेली आहे. आता पाहूया आपण की U G C NET J R F P H D internship दोन हजार चोवीसच्या संदर्भात थोडी माहिती. आता याच्यामध्ये पहा की तुम्ही नेट क्वालिफाय झाल्यावर काय होणार आहे किंवा पदवी नेट एक्झाम देण्यासाठी तुम्हाला पदवी कोणती लागते किंवा त्यासाठी पर्सेंटेजची कॅटेगरी किती असायला हवी किंवा त्यासाठी शिक्षण किती असायला हवं, शिक्षणाची पात्रता काय असायला हवी किंवा शेवटच्या वर्षाला जे विद्यार्थी ते या परीक्षेला बसू शकतात का, अर्ज करू शकतात काय, किंवा एस सी एस टी अपंग आणि जे काही म्हणजे तृतीयपंथी आहे ना काही शिथिलता देण्यात आलेली आहे का, तो कोणकोणत्या घटका घटकामध्ये शिथिलता देण्यात आली आहे. तर चला आपण सविस्तर माहिती पाहूया डिटेल्समध्ये. त्यामुळे ही माहिती पाहण्याच्या आधी जर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला एज्युकेशनच्या संदर्भामधले माहिती किंवा जे क्लासेसचे व्हिडिओ आपले इकॉनॉमिक्स सब्जेक्टचे व्हिडिओ आहे किंवा सेट एक्झामचे ते सर्व तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. चला पाहूया आपण सविस्तर माहिती. बघा, J R F, J R F म्हणजे junior research fellowship. Junior research fellowship मिळून संशोधन करण्यासाठी महिन्याला युजीसी मार्फत forty seven thousand rupees stipend म्हणजे सत्तेचाळीस हजार रुपये महिना तुम्हाला मिळतात. आणि पीएचडी करायची असेल किंवा असिस्टंट प्रोफेसर बनायचे आहे तर त्यासाठी सुद्धा भारतातील विद्यापीठांमध्ये आणि कॉलेजेसमध्ये assistant professor and P H D and J R F जे पद आहे ते भरतीसाठी पात्रता परीक्षा निश्चित केलेली आहे युजीसीने. आणि त्यासाठी एटी थ्री म्हणजे त्र्याऐंशी विषयांमध्ये युजीसी एनटीए मार्फत जे परीक्षा आहे ते घेतली जात असते. आणि युजीसी नेट परीक्षा दर वर्षाला म्हणजे दोन वेळेस होत असते. एक होत असते जून महिन्यामध्ये आणि एक होत असते डिसेंबर महिन्यामध्ये. तर यासाठी पात्रता काय हवी? तर बघा, पात्रतेमध्ये जर आपण जर विचार केला तर युजीसी नेट एक्झाम मध्ये बघा, युजीसीच्या दोन म्हणजे नेटच्या एक्झाम, एक आहे सायन्स फील्डसाठी आणि एक आहे आर्ट ह्युमॅनिटी जे काही सब्जेक्ट आहे त्यामध्ये मी तुम्हाला सांगतो. पात्रता परीक्षेमध्ये जर म्हटलं तर तुम्हाला यामध्ये पात्रता काय, तर यामध्ये सब्जेक्ट कोणते येणार, तर यामध्ये ह्युमॅनिटीज अँड सोशल सायन्स, त्यानंतर कॉम्प्युटर सायन्स आहे, त्यानंतर ऍप्लिकेशन अँड इलेक्ट्रॉनिक सायन्स आहे. त्यामध्ये त्र्याऐंशी विषयांमध्ये या पदव्युत्तर पदवीमध्ये फिफ्टी फाईव्ह पर्सेंटेज गुणांसह उत्तीर्ण तुम्ही पाहिजे. तर त्यामध्ये एस सी, एस टी, इमाव किंवा जे दिव्यांग आहे, तृतीयपंथी आहे, या विद्यार्थ्यांना शिथिलता दिलेली आहे. तर शिथिलता ही पन्नास टक्क्याची दिलेली आहे, फिफ्टी पर्सेंटेजची. आणि यानंतर चार वर्षाचा जो कालावधीचा पदवी परीक्षा अभ्यासक्रम आहे तो सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटेज गुणांसह उत्तीर्ण विद्यार्थी यामध्ये जे आर एफ आणि पीएचडी, जे आर एफ आणि पीएचडी प्रवेशासाठी हे पात्र असणार आहे विद्यार्थी. त्यासाठी सुद्धा एस सी, एस टी, इमाव आणि तृतीयपंथी यांना म्हणजे शिथिलता दिलेली आहे. तो ओपन कॅटेगरी आणि इतर कॅटेगरीसाठी सेव्हन्टी फाईव्ह पर्सेंटेज आणि एस सी, एस टी, इमाव आणि तृतीयपंथी जे राखीव आहे त्यांच्यासाठी सेव्हन्टी फाय सेव्हन्टी पर्सेंटेजची शिथिलता जी आहे ते युजीसीने दिलेली आहे. त्यानंतर पात्रता परीक्षेच्या अंतिम वर्षाचे जे उमेदवार आहे की जे विद्यार्थी आहे नेट परीक्षेसाठी अर्ज करण्यासाठी हे पात्र असणार आहे. आणि त्यांना सूचना दिलेली आहे युजीसीने की दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर होणाऱ्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आतमध्ये त्यांची जी पात्रता परीक्षा आवश्यक आहे ते गुणांसह त्यांनी उत्तीर्ण करणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही ॲपेरमधून जरी फॉर्म भरला, ॲपेरमधून एक्झाम दिली आणि जर तुम्ही नेट एक्झाम जर क्वालिफाय झाले पण तुमची जर पदवी डिग्री जर कंप्लीट नसेल, जे पात्रतासाठी जे काही पर्सेंटेजची शिथिलता दिलेली आहे, जे पर्सेंटेजची मर्यादा दिलेली आहे, त्यामधून जर तुम्ही जर त्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये जर पूर्ण केली नाही तर तुमची जे नेट एक्झामची जे म्हणजे मर्यादा आहे ते संपणार आहे. त्यामुळे दोन वर्षाच्या कालावधीमध्ये तुम्हाला सर्टिफिकेट, तुमची पदवी ही सादर करावी लागते. त्यासाठी आता वयोमर्यादा किती असणार आहे तर बघा, जे आर एफ ज्युनियर रिसर्च फेलोशिपसाठी ओपन कॅटेगरीसाठी आहे तीस वर्ष आणि S C S T reserve जे दिव्यांग आहे, तृतीयपंथी यांच्यासाठी किंवा महिला आहे या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे पस्तीस वर्षापर्यंत जे आर एफ साठी. त्यानंतर नेट असिस्टंट प्रोफेसर आणि पीएचडी साठी यामध्ये कोणतीही मर्यादा नाही. तुम्ही म्हणजे यामध्ये कॅटेगरी दोन्ही कॅटेगरी ओपन आणि रिझर्व्ह साठी सेम आहे, तुम्ही लाईफ टाईम मध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता. त्यानंतर परीक्षा पद्धती बघूया आपण.
आता ही नेट एक्झाम कशा पद्धतीने होते? आधी जी पद्धत पाहिली, आधी पद्धत कशी होती? आधी नेट एक्झाम ही ऑनलाईन स्वरूपाची असायची. पन्नास प्रश्न पहिल्या पेपरला, सेकंड पेपरला शंभर, तीनशे मार्काची परीक्षा असायची, एकशे ऐंशी गुण असायची. पण आता या दोन हजार चोवीस मध्ये जे नवीन शैक्षणिक धोरणानुसार किंवा जे युजीसीचे नवीन बदलाव झाल्यामुळे आता ही एक्झाम ऑनलाईन न होता ही एक्झाम आता ऑफलाईन होणार आहे. ही लेखी परीक्षा होणार आहे, ओ एम आर बेस्ट मोड मध्ये होणार आहे ही एक्झाम आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचे जे प्रश्न आहे ते या परीक्षेमध्ये येणार आहे. यामध्ये दोन पेपर असणार आहे. पहिला पेपर पाहू. पहिल्या पेपरमध्ये पन्नास प्रश्न असणार आहे आणि या पन्नास प्रश्नाला शंभर गुण असणार आहे. आणि यामध्ये कोणत्या कोणत्या टॉपिकवरती प्रश्न तुम्हाला विचारू शकते? यामध्ये टीचिंग ॲप्टिट्यूड आहे, त्यानंतर रिसर्च ॲप्टिट्यूड आहे, रिझनिंग आहे, ॲबिलिटी, त्यानंतर रीडिंग कॉम्प्रिहेन्शन आहे, त्यानंतर डायव्हर्शन जे काही थिंकिंग आहे यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारू शकते. त्यानंतर जनरल माहिती आहे, जे जीके वगैरे आहे दोन हजार चोवीस दोन हजार तेवीसचं, तर या सर्व घटकांवरती, या सर्व माहितीवरती जे आहे तुम्हाला या पहिल्या पेपरमध्ये या सर्व टॉपिक्सवरती तुम्हाला प्रश्न युजीसीच्या पहिल्या पेपरमध्ये विचारू शकतात. त्यानंतर सेकंड पेपर आहे. सेकंड पेपर हा तुम्हाला माहित आहे, जे आधी विद्यार्थी आहे ज्यांनी एक्झाम दिली त्यांना सर्व थोडं फार अनुभव असते. त्यानंतर सेकंड पेपर आहे. सेकंड पेपर हा आपल्या सर्व सब्जेक्टचा असतो, जे त्र्याऐंशी सब्जेक्टचे याच्यामध्ये समावेश आहे नेटमध्ये. तर पहिल्या पेपरमध्ये, सेकंड पेपरमध्ये जे आहे दुसऱ्या पेपरला शंभर प्रश्न असतात. या शंभर प्रश्नाला दोनशे गुण असतात आणि निवडलेला तुमच्या विषयावर जो तुमचा सब्जेक्ट आहे, जो पदवीचा आहे किंवा जे पदवी पदव्युत्तर पदवीचा जो तुमचा सब्जेक्ट आहे यावर आधारित डोमेन नॉलेज तपासण्यासाठी हा पेपर जो आहे तो हा घेतला जातो. आणि परीक्षेचा कालावधी जे आहे हा एकशे ऐंशी मिनिटाचा असतो आणि सर्व प्रश्न सोडवणे हे अनिवार्य असतात. आणि यामध्ये यामध्ये कोणत्याही प्रश्नाला हे निगेटिव्ह मार्किंग असते. म्हणजे बघा, तुम्ही निवडलेल्या लँग्वेजच्या माध्यमातून प्रश्न युजीसी मार्फत विचारण्यात येतात. यामध्ये चुकीच्या उत्तराला गुण वजा केले जात नाही, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग यामध्ये नसते. त्यानंतर या परीक्षेमध्ये बघा, Assistant professor J R F and P H D साठी या पदासाठी जे आहे तर पात्र विद्यार्थ्यांसाठी UGC NET परीक्षेतील दोन्ही पेपर्स मधील सरासरी म्हणजे गुणांवर आधारित जे आहे तर ही मेरिट लिस्ट तयार केली जाते, लिस्ट लावण्यात येते. जे उमेदवार फक्त असिस्टंट प्रोफेसर म्हणजे पदासाठी पात्र ठरलेले आहे त्यांना जे आर एफ पुरस्कारासाठी विचारात घेतले जात नाही. आणि जे विद्यार्थी जे आर एफ पुरस्कारासाठी पात्र होणार आहे त्यांना त्यांच्या पीजी सब्जेक्टमध्ये किंवा संबंधित तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखादी सब्जेक्ट जर निवडला किंवा कोणत्याही विषयामध्ये रिसर्च संशोधन संशोधन जे आहे ते करता येईल. तसेच असिस्टंट पदासाठी जे पात्र आहे तर ते पात्र ठरणार आहे हे जे आर एफ निघलेले विद्यार्थी. आणि शेवटचा रिझल्ट हा पीएचडी साठी असणार, थर्ड कॅटेगरीसाठी, कारण की यावर्षीपासून पीएचडीचा समावेश केलेला आहे. याआधी विद्यापीठ स्तरावरती भारतातील सर्व विद्यापीठ स्तरावरती पीएचडी साठी एमपेट नावाची ही एक्झाम घेऊन त्यांच्या स्तरावरती पीएचडी ला ऍडमिशन घेण्यात येत होते. पण आता युजीसीने नेट एक्झाम ही क्वालिफाय असणं पीएचडी साठी कंपल्सरी केलेलं आहे. त्यामुळे पीएचडी ला जर ऍडमिशन करायचे असेल तर तुम्हाला आता नेट एक्झामच्या माध्यमातून तुम्हाला पीएचडी करता येणार आहे. त्यामुळे युजीसीने युनिव्हर्सिटी ग्रँटेड कमिशनने थर्ड रिझल्ट थर्ड कॅटेगरी म्हणजे असिस्टंट प्रोफेसर, जे आर एफ म्हणजे ज्युनियर रिसर्च फेलोशिप आणि तिसऱ्या नंबरला पीएचडी साठी आता हे जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांचा शेवटचा रिझल्ट लागणार आहे. त्यामुळे शेवटचा रिझल्ट हा पीएचडी साठी असणार आहे. विद्यार्थी जे आर एफ नसणार आहे आणि असिस्टंट प्रोफेसर सुद्धा ही नसणार आहे, त्यांना फक्त पीएचडी करता येणार आहे. त्यानंतर तिसऱ्या कॅटेगरीमध्ये पीएचडी साठी हे लिस्ट जे आहे ते युजीसी मार्फत या वर्षीपासून ज्यावेळेस नेटचा रिझल्ट लागेल तुम्हाला पीएचडीच्या लिस्ट जे आहे ते दिसणार आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जे आहे तर नेट एक्झाम होणार आहे. सोळा जूनला नेट एक्झाम होणार होती, पण काही म्हणजे कारणास्तव युजीसीने ते डेट चेंज केलेली आहे, तर तुम्हाला माहित असली पाहिजे. सोळा जूनला होणारी नेट एक्झाम ही आता अठरा जूनला होणार आहे, म्हणजे दोन दिवस लेट झालेली आहे. तर त्यामुळे लक्षात असू द्या आणि परीक्षेच्या वेळापत्रकानुसार तुमचा अभ्यास चालू द्या आणि काय अभ्यास करायला पाहिजे काय नाही करायला पाहिजे याचा मंथन विचार मंथन करून तुम्ही चांगली तयारी करा. कारण की असिस्टंट प्रोफेसर होणारे विद्यार्थी, जे आर एफ घेणारे विद्यार्थी, पीएचडी होऊन डॉक्टरेट होऊन म्हणजे चांगल्या म्हणजे विद्यापीठमध्ये चांगल्या कॉलेजेसमध्ये विद्यादान करण्याचे जे काही भविष्य म्हणजे भविष्यामध्ये तुम्ही ठरवलेले जे काही स्वप्न आहे ते साकार जर तुम्हाला करायचं असेल तर युजीसीने विद्यापीठ अनुदान आयोगाने आता एक वेगळी अपॉर्च्युनिटी आपल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी दिलेली आहे. तर अशा पद्धतीने नवीन शैक्षणिक धोरण किंवा जे युजीसीचे धोरण आहे आणि विद्यापीठ स्तरावरती त्यांची अंमलबजावणी करणे हे आता बंधनकारक झालेलं आहे. त्यामुळे कसं आहे, आधी पीएचडी साठी एमफिल नंतर तुम्हाला पीएचडी करणं गरजेचं होतं, कारण तुम्हाला सरळ ऍडमिशन मिळतो. पण आता एमफिलची डिग्री कॅन्सल झाल्यामुळे आणि नवीन शैक्षणिक धोरणामुळे तुमचा चांगला आता म्हणजे एकाच एक्झामच्या माध्यमातून चांगल्या नवीन नवीन आपल्याला फायदे होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीची एक्झाम ही युजीसी मार्फत घेणार येणार आहे. त्यामुळे नवीन जे विद्यार्थी आहे जे एक्झाम देणार आहेत त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि असंच चॅनल आपलं तुम्ही पात्रा शेअर करा, काही माहिती आवडली असेल छानपैकी, आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला आपले नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहते. मी अमित आडे इथंच थांबतो.